तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
विधीसेवा समिती यावल यांच्या वतीने शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था यावल येथे 10 ऑक्टोबर रोजी कायदेविषयक जनजागृती शिबिर घेण्यात आले. या शिबिराच्या माध्यमातून प्रमुख वक्ते शशिकांत वारुडकर यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. व्यसनाधीनतेचे जीवनातील दुष्परिणाम या विषयावर त्यांनी आपले विचार मांडले. यावल तालुका विधीसेवा समितीचे अध्यक्ष तथा प्रथम वर्ग न्यायाधीश RS Jagtap यांच्या मार्गदर्शनानुसार यावल येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे विद्यार्थ्यांना विविध व्यसनांपासून दूर राहण्यासाठी व्यसनांचे मानवी जीवनात होणारे दुष्परिणाम यावर कायदेविषयक प्रबोधनपर शिबिरे घेण्यात आली. जगात तंबाखू आणि तंबाखू जन्य पदार्थांच्या सेवनामुळे दरवर्षी 60 लाख लोक मृत्यू पावतात. विशेष म्हणजे यामध्ये प्रत्यक्ष व्यसन करणारे 54 लाख मृत्युमुखी पडतात, तर यांच्या संपर्कात येणारे 6 लाख लोकही नाहक मृत्युमुखी पडतात. हे प्रमाण 2030पर्यंत 80 लाखांपर्यंत जाण्याची शक्यता आहे. भारतात दरवर्षी अशा मृत्यूचे प्रमाण 13 लाख इतके आहे. भारत तंबाखू निर्मितीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर असला तरी तंबाखूचे सेवन करण्यामध्ये जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे. विद्यार्थ्यांशी संवाद साधताना शशिकांत वारुडकर म्हणाले की जर आपल्या जीवनात व्यसनांची सुरुवात झाली असेल तर त्यासाठी निकोटीन रिप्लेसमेंट साधनांचा वापर करा. ट्रिगर्स टाळा, म्हणजेच जेव्हा इच्छा जागृत होते तेव्हा ती जागा आणि वेळ बदलून टाका. व्यसन करणाऱ्या मित्रांची संगत सोडा, तसेच आपल्या जीवनशैलीला सुधारा. सकारात्मक दिनचर्या तयार करा. चांगल्या पुस्तकांची आणि चांगल्या जीवनशैलीची कास धरा, जेणेकरून आपण या व्यसनाधीनतेला आपल्या जीवनातून हद्दपार करू शकू. या अनुषंगाने किशोर आणि युवकांशी संपर्क साधण्यासाठी आणि त्यांचे प्रबोधन करण्याच्या हेतूने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी यावल न्यायालयाचे वरिष्ठ लिपिक संजय तडवी, संजीव तडवी, समांतर विधी सहाय्यक अजय बडे, हेमंत फेगडे, ICTCचे समुपदेशक वसंत सदाशिव तसेच शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य TR Patil यांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
याला आपल्याला काय करावं लागेल? या ट्रिगरला जसा ट्रिगर दाब, म्हणजे एखाद्या वेळेस बघा, एखादा व्यक्ती खातोय, खातो म्हटल्याबरोबर किंवा तो आपल्या समोर खात असेल किंवा तंबाखू चोळत असेल तर काय होतं? तर आपल्याला लगेच असं वाटतं की नाही, ते घेतलं जाईल. लगेच एकदम इतकी तीव्र इच्छा होते. मग या तीव्र इच्छेला आपल्याला काय करता आलं पाहिजे? आपण त्यावेळेस तिथली वेळ आणि जागा बदलू नका, तिथे थांबू नका. त्याच्यामध्ये काय करू शकतो आपण? अगदी सिंपल थेरपीमध्ये आपण एक करू शकतो की आपण खातोय आणि आपल्याला जी ऊर्जा मिळते हे आपल्याला लक्षात येते. आता सध्या मार्केटमध्ये काही चिंगम्स निर्माण झालेले आहेत.